नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत तब्बल तीनशे चौऱ्याण्णव गट अ, ब आणि क पदांची पर्मनंट भरती प्रक्रिया राबवली जात आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला परीक्षा या पदांसाठी देता येणार आहे. यामध्ये अधिकारी, सहाय्यक, लिपिक, नर्स, शिपाई यांसारखी भरपूर सारी पदं भरली जाणार आहे. तुम्ही दहावी असाल, बारावी असाल किंवा पदवी असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पी डी एफ खूप मोठी आहे, सविस्तर अशी ही पी डी एफ आहे. मित्रांनो, थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय आयुर्विज्ञान विज्ञान अनुसंधान परिषद म्हणजेच सी सी आर ए एस मार्फत ही पर्मनंट पद भरती केली जाणार आहे. गट अ, ब आणि क संवर्गाचे विविध पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे आणि ज्यासाठी एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा कालावधी ॲप्लिकेशनचा असणार आहे. यामध्ये गट अ संवर्गाचे रिसर्च ऑफिसर पॅथॉलॉजी आणि रिसर्च ऑफिसर आयुर्वेदा हे पद भरलं जाणार आहे, ज्यासाठी चाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. प्रत्येकी तुम्ही बघू शकता पॅथॉलॉजीची एक जागा तर रिसर्च ऑफिसर आयुर्वेदाच्या पंधरा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. दोन्ही पदांसाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही इथे बघू शकता. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण गट ब आणि गट क संवर्गाची जी पदं भरली जाणार आहे त्यावरती जास्त फोकस करणार आहोत. यामध्ये तुम्ही बघू शकता गट ब संवर्गाचं असिस्टंट रिसर्च ऑफिसर हे जे पद भरलं जाणार आहे, चार जागा असणार आहे. प्रत्येक पदासाठी तुम्ही बघू शकता तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जर तुम्ही फार्माकॉलॉजीमधनं एम फार्मसी केलेली आहे किंवा एम एस सी केलेलं आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. एक वर्षाचा एक्सपिरियन्स इथे असणं तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे स्टाफ नर्स, चौदा जागा आहे. बी एस सी नर्सिंग किंवा जनरल नर्सिंग अँड मिडवायफरीमधनं डिप्लोमा आणि स्टेट काउन्सिलचं रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं जे पद आहे असिस्टंट ग्रुप बीचं पद आहे, तेरा जागा असणार आहे. त्यामध्ये तुम्ही कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त कम्प्युटरचं नॉलेज देखील तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेलं आहे. त्यानंतर ट्रान्सलेटर हिंदी असिस्टंट हे पद आहे मित्रांनो. यासाठी इंग्लिश विषयासहित हिंदीमधनं तुमची पदवी किंवा हिंदी विषयासहित इंग्लिशमधनं तुमची मास्टर पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्याची देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या प्रत्येक पदांसाठी तीस वर्षापर्यंत किंवा पस्तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. पदानुसार तुम्ही या टेबलमध्ये ही इन्फॉर्मेशन बघू शकणार आहात. यामध्ये मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट ग्रुप बचं जे पद आहे यासाठी मेडिकल लॅबोरेटरी सायन्समधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. पंधरा जागा या ठिकाणी असणार आहे. या व्यतिरिक्त गट क संवर्गाचे आता कोणकोणती पदं भरली जाणार आहेत ते देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये research assistant chemistry, research assistant botany, research assistant pharmacology, research assistant organic chemistry, research assistant garden, research assistant pharmacy यांसारखी पदं भरली जाणार आहे. प्रत्येकी तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक जागा, काही पदांसाठी पाच जागा या ठिकाणी असणार आहे. प्रत्येक पदासाठी तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि दिलेल्या विषयातनं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन या ठिकाणी या पदांसाठी मागितलेलं आहे. सातव्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये स्टेनोग्राफर ग्रेड एक हे जे पद भरलं जाणार आहे या पदासाठी दहा जागा असणार आहे. यासाठी देखील तुमची दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि दिलेला टायपिंग स्पीड तुमच्याकडे असेल तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त पदवी झालेले उमेदवार आणि एक्सपिरियन्स असलेले उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यानंतर स्टॅटिस्टिकल असिस्टंट ग्रुप कचं हे जे पद आहे दोन जागा असणार आहे. यासाठी देखील स्टॅटिस्टिक किंवा मॅथमॅटिक विषयातनं तुमची मास्टर डिग्री असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त अप्पर डिव्हिजन क्लर्क एकोणचाळीस जागा असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी असाल आणि सत्तावीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्यानंतर स्टेनोग्राफर ग्रेड दोनचं जे पद आहे चौदा जागा असणार आहे. दहावी आणि दिलेला टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी पदवी केलेली आहे आणि त्यांच्याकडे काही एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, तर अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो, पुढचं जे पद आहे लोअर डिव्हिजन क्लर्क सदोतीस जागा असणार आहे. सत्तावीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल, बारावी तुम्ही केलेली आहे, त्याच व्यतिरिक्त दिलेला स्किल तुमच्याकडे आहे म्हणजे टायपिंग तुमच्याकडे आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त फार्मासिस्ट बारा जागा असणार आहे, सत्तावीस वर्षापर्यंत वय आणि डी फार्मसी किंवा बी फार्मसी तुम्ही केलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. त्यानंतर ऑफसेट मशीन ऑपरेटर ग्रुप एक जागा असणार आहे, यासाठी दहावी आणि दिलेला कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. तीन वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी तुमच्याकडे मागितलेला आहे. त्यानंतर लायब्ररी क्लर्क एक जागा असणार आहे, बारावी सायन्स आणि एक वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे हॉस्पिटल किंवा लायब्ररीचा आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. नंतर ज्युनियर मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट एक जागा असणार आहे, अठ्ठावीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त laboratory attendant group C, security incharge group C यांसारखी पदं देखील या ठिकाणी भरली जाणार आहे. ड्रायव्हर या पदासाठी देखील दहावी आणि व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. सत्तावीस वर्षापर्यंत तुमचं वय असणार आहे. त्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफ गट क चे हे पदं असणार आहे. एकशे सात जागा, सर्वाधिक जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. सत्तावीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये दहावी I T I झालेले उमेदवार ॲप्लिकेशन करू शकता. या एकशे सात जागा मल्टीटास्किंग स्टाफच्या आणि प्लस या बहात्तर जागा अशा एकशे एकोणऐंशी एम टी एस जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. सत्तावीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. पगार देखील सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या पदांसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, आता या प्रत्येक पदासाठी वॅकन्सीचं जे डिसेबल पर्सन आहे, एक्स सर्व्हिसमन आहे, त्यांच्यासाठी कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. काही जे पदं आहे जसे की स्टेनोग्राफर या पदांसाठी ऑनलाईन टेस्ट तुमची घेतली जाणार आहे, त्या व्यतिरिक्त स्किल टेस्ट देखील या ठिकाणी घेतली जाणार आहे. खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता अप्पर डिव्हिजन क्लर्क असेल, लोअर डिव्हिजन क्लर्क असेल, या पदांसाठी देखील स्किल टेस्ट, काही पदांसाठी टायपिंग टेस्ट पदानुसार या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता सिलेक्शन प्रोसिजर नेमकी कशी असणार आहे? गट अ संवर्गाचे जे पद आहे त्या पदांसाठी सी बी टी टेस्ट म्हणजे ऑनलाईन टेस्ट सत्तर मार्काची आणि इंटरव्ह्यू तीस मार्काचा असणार आहे. तर बाकी जे गट ब आणि गट क संवर्गाची पदं आहे त्यांच्यासाठी फक्त सी बी टी टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. या व्यतिरिक्त काही पदांसाठी स्किल टेस्ट, काही पदांसाठी टायपिंग टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन टेस्ट जी तुम्ही घेतली जाणार आहे त्यासाठी झिरो पॉईंट पंचवीस इतके निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी तुमचे हे मार्क कापले देखील जाणार आहे. आता इंडक्टिव्ह सिलेबस तुम्ही प्रत्येक पदानुसार या ठिकाणी चेक करू शकणार आहे. जसं की रिसर्च ऑफिसर असेल, रिसर्च ऑफिसर आयुर्वेदा गट अ संवर्गाचे हे पद आहे. त्यानंतर staff nurse, assistant medical laboratory गट ब संवर्गाचे प्रत्येक पदांसाठी शंभर गुणांचा तुमचा पेपर असणार आहे. त्या पेपरचा काय सिलेबस असणार आहे ते देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये गट अ संवर्गाच्या मुलांसाठी साठ मिनिटे म्हणजे एक तासाचा अवधी तुम्हाला एक्झामसाठी दिला जाणार आहे. तर गट ब आणि क संवर्गातील विद्यार्थ्यांना नव्वद मिनिटे म्हणजे दीड तासाचा अवधी एक्झामसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. गट अ संवर्गाच्या पदांसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये S C, S T, physically disable, E W S, women candidate आणि एक्स सर्व्हिसमन यांच्यासाठी मात्र पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. अशा उमेदवारांना एक्झामिनेशन फी या ठिकाणी नसणार आहे, फक्त पाचशे रुपये भरायचे आहे. तसंच गट ब आणि गट क संवर्गातील पदांसाठी देखील तुम्ही बघू शकता. त्यानंतर खाली गेल्यानंतर मित्रांनो, हे जे पेमेंट तुम्ही करणार आहे ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहात. महाराष्ट्रात देखील एक्झामचं सेंटर असणार आहे. यामध्ये नाशिक, नागपूर, मुंबई हे तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. तुमच्या जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरते वेळी देऊ शकणार आहात. यामध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot C C R S dot N I C dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करायचं आहे. एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड घेऊन लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण पर्सनल डिटेल तुम्हाला व्यवस्थित भरायचे आहे आणि त्यानंतर दिलेले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. सिग्नेचर असेल, फोटोग्राफ असेल, व्यवस्थित अपलोड करून सर्वात शेवटी पेमेंट करून तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. अप्लाय करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.